मंडळी, स्टार प्रवाहवरील तुझेच मी गीत गात आहे या लोकप्रिय मालिकेने काल प्रेक्षकांचा निरोप घेतला. यावेळी या मालिकेतील सर्वच कलाकार हे भावूक झालेले होते. यामध्ये या मालिकेत प्रमुख भूमिका साकारणारा अभिनेता अभिजित खांडकेकर यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये काही फोटो शेअर करत जुन्या आठवणींना उजाळा दिला आहे. तर या पोस्टमध्ये अभिजित खांडकेकर लिहितोय, अडीच वर्षाचा प्रवास आज अखेर संपतोय. प्रत्येक मालिकेच्या निमित्ताने कलावंतांचं एक नवं कुटुंब तयार होतं. त्यांच्याबरोबर आम्ही हसतो, रडतो, भांडतो, खिदळतो आणि अचानक एके दिवशी आता उद्याचा कॉल टाईम येणार नाही. ए तू किती वाजता उद्या? आज डब्यात तुझ्यासाठी खास आणेन हा. चायला ट्रॅफिक लागला आज खूप. चलो चलो जल्दी घर जाना है. हे सगळे संवाद बंद होणार ही कल्पनाच सहन होत नाही. आता हा चॅप्टर संपून नवीन काहीतरी सुरू होईल. स्किन इन व्हायलाच वेळ लागेल, पण आम्हा ॲक्टर्सचं हे असंच असतं. तरीही तुझेच्या निमित्ताने तयार झालेले हे बंध आयुष्यभरासाठी आहेत. अवनी तायवडे, अवनी जोशी म्हणजेच स्वरा आणि पिहूने मला बापपणाचा अनुभव दिला. कांचन गुप्तेने आईसारखी माया दिली. सचिन, उमेश, शैलेश, हार्दिक, विघ्नेश, केदार, प्रथमेश, सागर, अभिजितच्या रूपात भाऊ मिळाले. पल्लवीसारखी आदर्श वहिनी, बहीण मिळाली. प्रिया, तेजस्विनी, उर्मिलासारख्या आयुष्यभराच्या मैत्रिणी. प्रत्येकाबद्दल भरभरून लिहिता येईल, पण हे लिहिण्यापेक्षा एका कडकडीत मिठीतून जास्त नीट पोहोचेल. सतीश राजवडे सर, अजिंक्य, मधुरा, महिपालजी, अभिजित गुरु, वर्षा, उत्तरा, सुवर्णाताई, संपूर्ण ट्रम्पकार्ड टीम आणि स्टार प्रवाह टीमचे मनापासून आभार. रसिक प्रेक्षकांना दंडवत. तुमच्या प्रेमाशिवाय हे शक्य नाही. तर अभिजित पुढे असंही लिहितोय, तुझेच मी गीत गात आहेच्या निमित्ताने वडील आणि मुलीची शेवटची भेट होते आणि त्याचा शेवटचा भाग आज फादर्स डेच्या निमित्ताने प्रसारित होतोय. याहून अनोखा योगायोग अजून कुठला? पुन्हा नव्या भूमिकेत आपल्यासमोर येत राहीन. असंच प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या. तर मंडळी, काल तुझेच मी गीत गात आहे या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. यावेळी सगळेच कलाकार भावूक झाले होते. तर ही मालिका तुम्हाला कशी वाटत होती हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.